तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी आपल्या Amravati मध्ये अजून एक लेआउट घेऊन आलो आहे. एकदम प्राईम लोकेशनवर हे लेआउट आहे गाईज, बघू शकता. हा रोड आहे आपला कठोरा पोटे रोड आहे हा, बघू शकता. पाहिल्याबरोबर लोकेशनच लक्षात येऊ येते. हा कठोरा पोटे रोड आहे आणि इथे एक बर्थडे हॉल आहे बस त्याच्या म्हणजे नायरा पेट्रोल पंपच्या समजा अपोजिट साईड बघू शकता. पोटे पाटीलचा रोडचा बोर्ड पण आहे आणि बस त्याच्या अपोजिट साईडलाच नायरा पेट्रोल पंपच्या जरासा आधी अपोजिट साईडला हे लेआउट आहे, बघू शकता. एकदम जबरदस्त असं लेआउट तयार करण्यात आलेलं आहे. मेन रोड टच असं लेआउट आहे. हे लेआउटचे सध्या कामच चालू आहे, मुदतीवर लेआउट आहे. एकदम मेन रोड टच प्राईम लोकेशनवर असा लेआउट आहे. तुम्हाला लेआउटच्या मी आतमध्ये घेऊन जातो, लेआउट कसं काय आहे दाखवतो आणि मग शेवटी डिटेल सांगतो. बघू शकता लेआउटच्या गेटचं सध्या काम पण चालू आहे. तर चला गाईज, आपण गेटच्या आतमध्ये जाऊ आणि तुम्हाला लेआउट कसं काय आहे ते सांगतो. चला गाईज गेट. तर गाईज, आपण लेआउटच्या आतमध्ये आलेलो आहे. तिथं ते गेटचं काम चालू होतं, मगाशी तिथून व्हिडिओ बनवला होता मी. आता लेआउटच्या आतमध्ये आलो, बघू शकता लेआउट कसं काय आहे. तर मेन रोड तोच आहे आपला कठोरा पोटे पाटील रोड, बघू शकता. जबरदस्त लेआउट तयार करण्यात आलेला आहे. हे पूर्ण लेआउटची लोकेशन आहे गाईज. आणि इथे गार्डन तयार होणार आहे. हे इथे जे आहे ना, इथे गार्डन तयार होणार आहे, ज्याला आपण ओपन स्पेस म्हणतो. हे सगळे प्लॉट्स आहे गाईस. याच्यात plot 1100 ते 1200 स्क्वेअर फूटचे plot आहे. याच्याहून मोठे प्लॉट्स आहे गाईस, विक्रीसाठी आहे. रिसेलमध्ये plot आहे गाईस. हे लेआउट पूर्ण विकल्या गेलेलं आहे. याच्यात आपल्याकडे रिसेलमध्ये plot आलेले आहे विक्रीसाठी. तर गाईज बघू शकता, सिमेंटचे रोड तयार करण्यात आलेले आहे, नाली पण तयार झालेली आहे, स्ट्रीट लाईट पण आलेले आहे. बघू शकता, बहुत पूर्ण आता म्हणजे लेआउटचं काम होण्यातच आलेलं आहे. खूप जबरदस्त असं मेन रोड टच लेआउट आहे. याच्यामधले जर कोणाला plot लागल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. बघू शकता की जबरदस्त पूर्ण लेआउटमध्ये कंपाऊंड, पूर्ण लेआउटला कंपाऊंड टाकण्यात आलेलं आहे. चांगलं पद्धतशीर जबरदस्त लेआउट आहे. अजूनही लेआउटचं काही काही कामं चालूच आहे. तर गाईज, या लेआउटमध्ये कोणाला plot लागल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. आणि आपल्या Amravati मध्ये जर कोणाला plot वगैरे लागल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता किंवा कोणाला खरेदी विक्री करू लागल्यास तर कोणाला कोणाचे plot वगैरे खरेदी विक्री करायची असल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. आणि मित्रांनो, आपले व्हिडिओ शेअर करत राहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करत जा, जेणेकरून माझे व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचत राहील. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच तुमच्यासाठी आपल्या Amravati मध्ये नवीन नवीन proprty घेऊन येत राहू. चला गाईज, ओके बाय बाय. बघू शकता इथे पण plot आहे. जे plot ची दिशा राहणार आहे गाईज, पूर्व पश्चिम अशी plot ची दिशा काढली आहे. दिशा पण चांगली आहे. पूर्व पश्चिम असे plot आहे गाईज या लेआउटमध्ये. तर चला गाईज, बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.